लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 2 वर्षापासून रखडलेल्या 761 अत्यावश्यक पदांच्या भरतीसाठी बराच पाठपुरावा केल्यानंतर आता त्याला मान्यता मिळण्याची चिन्ह ही दिसू लागलेली आहेत. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही पदे भरण्याबाबत मुख्य सचिव सुजाता सैनिक यांच्याकडे पालिकेनं प्रस्ताव मांडल्यानंतर त्यांनी मौखिक मान्यता देत लवकरच पुढची प्रक्रिया करणार असल्याचं सांगितलंय. सध्या आस्थापना खर्च 35% आत असण्याबाबतची अट ही प्रमुख अडचण आहे. सध्या हा खर्च 45% पुढे असल्यामुळे राज्याच्या नगरविकास विभागाची मान्यता मिळाल्यानंतर लागलीच भरती होणं शक्य असल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या 24 वर्षात महापालिकेत सरळ सेवेनं थेट नोकर भरती झाली नाही. कोरोना काळामध्ये महापालिकेमध्ये अपुरे मनुष्यबळ असल्यामुळे आरोग्य सेवा पुरवण्यामध्ये अडचणी आल्या होत्या. ही बाब लक्षात घेत तत्कालीन आयुक्त कैलास जाधव यांनी नियमित नव्हे तर आपत्कालीन किंबहुना अत्यावश्यक सेवेतील पदभरतीला मान्यता देण्याबाबत प्रयत्न केले होते. राज्य शासनानं तत्वतः मान्यता दिली होती, मात्र पालिकेचा आस्थापना खर्च 35% कमी असला तरच नोकर भरती करण्यास परवानगी असल्यामुळे पुढे प्रक्रिया रखडली. 2022-2023मध्ये महाराष्ट्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्तानं 75,000 पदे भरण्यास मान्यता मिळाल्यानंतर आस्थापना खर्चाची अट वर्षभरासाठी शिथिल होती. मात्र या कालावधीमध्ये भरतीसाठी त्रयस्थ संस्थेची नेमणूक मान्य प्रक्रियेमध्येच कालावधी गेला, त्यामुळे नोकर भरती होऊ शकली नाही. गेल्या 24 वर्षात पालिकेत भरतीच झालेली नाही. जवळपास निम्मी पदे ही रिक्त झालेली आहे. पुढील 15 वर्ष महत्त्वाचे अधिकारी निवृत्त झाले तर शहराची माहिती असणारे अधिकारी सापडणार नाहीत. 1999मध्ये रोजंदारी कर्मचारी कायम करण्यात आले तेव्हा शहराची लोकसंख्या 10 लाख इतकी होती. आता लोकसंख्या 15 लाखानं वाढली आहे. मूलभूत सुविधा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या 7,000वरून 4,000 आली आहे, म्हणजेच ती निम्मी झाली आहे. अपुऱ्या मनुष्यबळामुळे रस्ते, वीज, पाणी या सुविधा पुरवण्यात अडचणी येत असून ठेकेदार बाह्य यंत्रणांकडे सेवा पुरवत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.